प्रभाग क्रमांक 2 मधून राजन पाटील व पल्लवी कालेकर यांच्या प्रचाराचा शुभारंभ. खासदार धैर्यशील पाटील यांच्या उपस्थितीत प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद. पेण नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 2 मधील उमेदवार राजन पाटील आणि पल्लवी कालेकर यांच्या प्रचाराचा शुभारंभ कौवंडाळ तलाव येथील मुंजोबा बहिरीदेव मंदिरात श्रीफळ वाढवून करण्यात आला. प्रभागातून मिळालेल्या उत्स्फूर्त उपस्थितीमुळे निवडणूक वातावरण अधिकाधिक रंगतदार झाली आहे. या प्रचार रॅलीला नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्रीतम पाटील, खासदार धैर्यशील पाटील, जिल्हा परिषद माजी सदस्य प्रभाकर म्हात्रे, रायगड जिल्हा महामंत्री वैकुंठ पाटील, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती महादेव मानकर, उपसभापती नितीन पाटील, माजी नगरसेवक गोरू बाफणा, मंगेश दळवी, सुभाष जैन, विजू शेठ जैन, राजू शेठ पिचिका, अनिरुद्ध पाटील, परशुराम पाटील, संजय डंगर, कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती नितीन पाटील, संदेश ठाकूर यांसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते व प्रभागातील नागरिक उपस्थित होते. यावेळी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्रीतम पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला.
पेण नगर परिषद सार्वत्रिक निवडणुका 2025 साठी भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि मित्र पक्षाचे महायुतीचे उमेदवार म्हणून थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मी स्वतः प्रीतम पाटील, माझ्यासोबत प्रभाग क्रमांक 2 मधून नगरसेवक पदाचे उमेदवार राजेंद्र पाटील, त्याचप्रमाणे नगरसेविकेसाठी दुसऱ्या उमेदवार पल्लवीताई कालेकर, आम्ही तिन्ही उमेदवार आज या प्रभाग क्रमांक 2च्या प्रचार रॅलीसाठी आज इथे शुभारंभ होतोय. प्रभाग क्रमांक 2च्या तसेच पेणच्या सर्व नागरिकांना पुन्हा एकदा मनापासून विनंती करीन की जनतेच्या सेवेसाठी आणि पेणच्या सर्वांगीण विकासासाठी आम्हाला सर्वांना भरघोस मतांनी विजयी करा, ही मनापासून नम्र विनंती करते.
कार्यक्रमानंतर उमेदवारांनी प्रभागातील घरोघरी भेट देत मतदारांशी संवाद साधला आणि माहितीपत्रक वाटप केले. तसेच वृद्ध, महिला आणि युवा मतदारांचे आशीर्वाद घेतले. प्रभागातील वाढता उत्साह आणि जनसंपर्क पाहता राजन पाटील आणि पल्लवी कालेकर यांचा विजय निश्चित असल्याचे चित्र दिसत आहे. विशेषतः प्रभाग क्रमांक 2 मधून नगरसेवक पदाच्या दोन्ही उमेदवारांसह नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विजयी होणार असा ठाम विश्वास खासदार धैर्यशील पाटील यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केला.
आणि इतर मित्र पक्षांकडून आज या ठिकाणी निवडणुकीचा प्रचार मोहीम इथे सुरू झालेली आहे आणि प्रमुख नगराध्यक्ष पदाकरता सौभाग्यवती प्रीतमताई, नगरसेवक पदाकरता सौभाग्यवती कालेकर आणि नगरसेवक पदाकरता या ठिकाणी राजन पाटील असे 3 उमेदवार घेऊन आम्ही सर्व कार्यकर्ते मंडळी जनतेच्या समोर या ठिकाणी जातोय. गेल्या 5 वर्षामध्ये झालेली विकास कामं भविष्याच्या काळामध्ये भारतीय जनता पक्षासारख्या सक्षम नेतृत्वामध्ये सत्ता हाती असण्याची आवश्यकता आणि पेणची भविष्य काळामधील विकासाची असणारी आवश्यकता हे बघून या ठिकाणी निश्चितपणानं आमचा विजय इथे पक्का आहे. जनतेनं या ठिकाणी अधिकाधिक प्रमाणावर आम्हाला आशीर्वाद द्यावेत आणि कमळाच्या चिन्हावर फुलीचा शिक्का मारत या ठिकाणी आम्हाला विजयी करावा अशा पद्धतीची विनंती मी जनतेला या ठिकाणी करतो.
आपण पाहत आहात शिवतेज समाचार.